ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत थोरल्या महाराजांच्या कथा. जमियत राम हा भडोचचा एक भोळसर ब्राह्मण होता. श्रींची कीर्ती ऐकून गरुडेश्वरला दर्शनाला निघाला. चांदोदवरून नावेने जावे लागायचे. त्याच्या भोळसटपणाची टिंगल करण्यासाठी दुसऱ्या एका ब्राह्मणाने त्याला बोलण्यात गुंतवले तर नाव निघून गेले. ब्राह्मण खूप दुःखी झाला. किनाऱ्यावर उभा राहून आर्त स्वरात प्रार्थना करू लागला. तेव्हा महाराज दुसरं रूप घेऊन त्याच्यासमोर आले. त्यांनी जमियत रामाची पूजा स्वीकारली. प्रसाद देऊन त्याचा उद्धार केला. आपल्याला गरुडेश्वरला जायला मिळाले नाही तरी आपण एका यतीची पूजा केली हे समाधान मानून संतोषाने तो भडोचला परत आला. त्याने महाराजांना पूर्वी कधी पाहिले नव्हते म्हणून ओळखले नाही. काही दिवसांनी एका मित्राच्या घरी त्याने महाराजांची तसबीर पाहिली. म्हणाला, अरे चांदोदला मी ह्यांचीच तर पूजा केली. हे वासुदेवानंद सरस्वती आहेत हे ऐकून त्याचे मन भरून आले. नंतर पुन्हा एकदा तो प्रत्यक्ष गरुडेश्वरला आला आणि दर्शन घेतले. महाराज भावाचे भुकेले. ते भोळ्या भक्तांचे नेहमीच रक्षण करतात. बडोद्याच्या सिद्ध मंदिराचे महंत गणपती बुवा यांच्या मनामध्ये सप्तचिरंजीवांपैकी अश्वत्थाम्याची आपल्याला भेट व्हावी अशी इच्छा होती. एकदा अनेक लोकांना बरोबर घेऊन ते स्वामी महाराजांच्या दर्शनाला आले. त्यांना पाहून महाराज म्हणाले, आम्हाला कातरखेड्याच्या जंगलात अश्वत्थामा भेटला होता. आम्ही त्याच्याशी बोललो सुद्धा. त्यानेच आम्हाला वाट दाखवून प्रत्यक्ष ओळखही सांगितली. ते ऐकून गणपती बुवा अवाक झाले. चिंतामणराव गोळे डॉक्टर कोपरकरांचे स्नेही होते. त्यांची अपत्य वाचत नव्हती. पुढे कन्या झाली. तिला कोपरकरांच्या ओटीत घातले, त्यामुळे ती वाचली. तिच्या पाठीवर मुलगा झाला, पण त्याला आकडीची व्याधी झाली. खूप इलाज केले पण गुण येईना. कोपरकर म्हणाले, गरुडेश्वरला जा, पण त्यांना वेळ मिळेना. शेवटी त्यांनी कोपरकरांनाच विनंती केली. कोपरकरांना दया आली, गरुडेश्वरला घेऊन आले. महाराजांना सांगितले. त्याला प्रसाद अंगारा दिला. त्याच्या पूर्वसुकृताने मुलगा बरा झाला. एक भाविक बाई दर्शनाला आली. गडबडीत तिची नथ पडली. नारळ प्रसाद घेऊन घरी निघाली तर नथ सापडेना. महाराजांना विनंती केली तर महाराज म्हणाले, घरी जाऊन नारळ फोड, नथ सापडेल. घरी येऊन नारळ फोडला तर त्यात नथ सापडली. अशक्य ते शक्य करणारे असे हे स्वामी महाराज.
रामचंद्र तेंडुलकर महाराजांचे भक्त होते. ते माझगाव डॉकला कामाला होते. गरुडेश्वरी महाराज आजारी म्हणून दर्शनाला निघाले. बळवंतराव त्यांच्याबरोबर होते. अचानक तिथे एक इंग्रज अधिकारी आला. त्याने रामचंद्राची रजा नामंजूर केली. नाराज झाले. बळवंतरावांकडे पेढे नारळ दिला. बळवंतराव एकटेच गरुडेश्वरला आले. रामचंद्राचा निरोप सांगितला. महाराज म्हणाले, थोडं थांबा, गर्दी कमी झाल्यावर प्रसाद देतो. काही वेळाने पर्णकुटीत जाऊन महाराजांनी एक पुडके आणि रामचंद्राचा नारळ बळवंतरावांकडे दिला. म्हणाले, हे रामचंद्राला द्या. येताना बळवंतरावांना मोह झाला. पुडके उघडून बघावे, त्यात काय आहे ते पाहावे. पण गुरु आज्ञेचा भंग होईल म्हणून विवेकाने त्यांनी मनाला आवरले. घरी आल्यावर रामचंद्राच्या हातात प्रसाद देऊन सगळी हकीकत सांगितली. रामचंद्रांनी पुडके उघडले तर त्यात सुकी फुले, पंचपदी, योगतारावली ह्या पोथ्या होत्या. ते पाहून रामचंद्रांना भावनांचा वेग आवरेना. दयाळू गुरुमाऊलीला त्यांनी तिथूनच साष्टांग नमस्कार घातला. स्वधर्म पालनाचा आदर्श जगापुढे ठेवण्यासाठी स्वामी महाराज अतोनात शारीरिक कष्ट, यातना सोसत. सर्व वेदविहित कर्मे अगदी शास्त्रोक्त करत. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.